नमस्कार. नुकतीच मी एक बातमी पाहिली. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अनिल बाबूजी देशमुख यांच्यावर एक भ्याड हल्ला झाला. हे या देशात या लोकशाहीचे धिंदवडे उडवणं चालू आहे. खरंच ही लोकशाही जिवंत आहे का असा प्रश्न आहे. जर सरेआम आचारसंहिता, आदर्श आचारसंहिता लागू असताना एखाद्या महाराष्ट्राच्या माजी गृहमंत्र्यावर चरणसिंग ठाकूर हे सलील बाबू देशमुखच्या विरोधात आहे, त्यांचे कार्यकर्ते दगडफेक करते आणि त्या दगडफेकेत ते जखमी होतात. ठीक आहे, भळाभळा असं रक्त वाहून जाते, रक्ताच्या त्यांचा दुपट्टा भरून आहे त्या व्हिडिओत मी पाहिलं तर. हे खरंच या देशात लोकशाही जिवंत ठेवली आहे का? आणि या देशात जर असे हल्ले एखाद्या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यावर होत असन तर या देशात कोणाकडे न्याय मागायला जावं आणि पोलीस प्रशासन अशा वेळेस काय करून राहिलं? आणि हे हल्ले आताच नाही, आत्ताच 2 दिवसा अगोदर राष्ट्रवादीचे नेते गणेश गीते यांच्या भावावर सुद्धा असाच प्रकारचा हल्ला झाला. हा दुसरा हल्ला आहे. या हल्ल्याचा मी निषेध करतो आणि एवढीच विनंती करतो प्रशासनाला का याची लवकरात लवकर चौकशी करावी आणि त्या कोण कार्यकर्ते आहे चरणसिंग ठाकूर यांचे त्यांना अटक करावी. आणि एवढी प्रार्थना करतो का अनिल बाबूजी देशमुख यांच्या तब्येतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी. धन्यवाद.